इंग्लिश दिया इंग्लिश दिया आणि नाव काय आहे इंग्लिश दिया 3 लाख बोलतो कोंडाली तिथे आम्ही गोट कोंडाली दिली गुदज आम्ही दिली 500000 दीदीला काय खेळता पार नाही काय करू तुला काही नाही भेला काय करू आणि আত্মা নিবিড় হয়ে গেল আরে আঙ্কেল যাও এই ও মিগা কে কিছু দরকার হবে বাড়িয়া বল না জরুরি না না

Thank <laughs> you.